तर नमस्कार महाराष्ट्र, आज आहे रविवार आणि आज आहे माझा फवारणीचा दिवस. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असणार आपल्या ज- घरच्या झाडांची किंवा शेतातल्या झाडांची थ्री जी कटिंग कशी करायची आणि त्यातून उत्पन्न कसं वाढवायचं. आज आपण पाहणार आहोत आपण आपल्या झाडावर फवारणी कशी करायची, म्हणजे जैविक, आपण त्याला ऑर्गॅनिक फवारणी म्हणतो, ऑर्गॅनिक कीटकनाशक म्हणूया आपण, ते कसं आपण घरच्या घरी बनवता येईल, तेही अगदी मोफत आणि फुकटात. आता मित्रांनो, आजकाल बाजारामध्ये रासायनिक कीटकनाशक, रासायनिक फवारण्या किंवा रासायनिक खत हे भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. पण असे बरेचसे माझे मित्र आहेत की बरेचसे लोक आहेत की ते रासायनिक पद्धतीने न करता जैविक पद्धतीने म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतात. तर हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी आहे. आपण आज अगदी मोफत, अगदी फुकटात घरच्या घरी रासायनिक पद्धतीनं, सॉरी ऑर्गॅनिक पद्धतीनं, जैविक पद्धतीनं कीटनाशक म्हणा की आपल्या झाडांसाठी एक चांगलं खत म्हणा किंवा एक चांगलं टॉनिक म्हणा, ते घरच्या घरी कसं बनवता येते ते पाहूया. तर चला आता सुरुवात करू.
तर पहा मित्रांनो, मी इथं विविध प्रकारचं कीटकनाशक बनवून ठेवलं आहो, ते तुम्ही पाहू शकता. आता याला तुम्ही कीटकनाशक म्हणा की मग एक चांगलं आयुर्वेदिक टॉनिक म्हणा की मग झाडांसाठी खाद्य म्हणा, हे खूपच उपयुक्त आहे. तर आता सध्या माझ्याकडे दोन प्रकारचे कीटकनाशक, सध्या आपण याला कीटकनाशकच म्हणूया, दोन प्रकारचे कीटकनाशक अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला तीन सांगणार होतो, तर तिसरं माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तर त्याची पण मी तुम्हाला रेसिपी सांगतो. तर आता पहा, हे पहिलं जे सॉरी मी याच्याबद्दल आधी सांगतो, हे मिरचीसाठी खूप उपयुक्त आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, ऑलमोस्ट अर्धा लिटर दही घ्यायचं, अर्धा लिटर दही घेऊन त्याला चांगलं फेटून टाकायचं किंवा तुम्ही ताक पण घेऊ शकता. हे झालं, त्याच्यात मग थोडं पाणी मिक्स करायचं, अशी एक अशी एक भरणी घ्यायची, त्याच्यामध्ये त्या दह्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर पहा तुम्हाला दाखवतो मी त्याच्या आतमध्ये तुमच्याकडे वायरी असतील घरी इलेक्ट्रिक साठी आपण जे वायरी वापरतो त्या तुमच्याकडे वायरी असतील तर त्या वायरी शिलून टाकायच्या आणि पहा, हे पहा त्याचं असं तांबं निघते. तुम्ही कोणत्याही प्रकारचं तांबं घेऊ शकता, फक्त इथे तांबं टाकायचं. त्या माझ्याकडे तांब्याच्या इतर वस्तू नव्हत्या. तुमच्याकडे जर जुने पुराणे जर तुटले फुटले तांब्याचे भांडे असतील, कुठला ग्लास असेल, कुठला पेला असेल, ते याच्यात टाकून द्यायचं. आता माझ्याकडे तर तांब्याचं भांडं नव्हतं म्हणून मी याच्यामध्ये तांब्याच्या वायरी टाकल्या आहेत. तर दही घ्यायचं, दही दह्यामध्ये पाणी टाकून चांगलं फेटून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकून सॉरी आपले वायर टाकून काही दिवस ठेवून द्यायचं, कमीत कमी आठ ते दहा दिवस. आठ ते दहा दिवस झालं की पहा असं हिरवं हिरवं तयार होते आणि याची वास पण सुटते थोडीफार. आता याच्यामध्ये कोणते गुणधर्म असते माहीत नाही, याच्यामध्ये मला वाटते कॉपर सल्फाईट वगैरे असते ते झाडांसाठी, आता ते सायंटिफिकली भाषेत मी सांगू शकत नाही, पण हे अतिशय उपयुक्त टॉनिक आहे. आता हे उरलं दुसरं कीटकनाशक.
तर आता हे कीटकनाशक कसं बनवायचं पहा तुम्हाला सांगतो. जनरली जे जनावरं खात नाही असे पानं आणायचे, म्हणजे जसं कडुनिंब आहे, धोत्रा आहे. आता धोत्रा आमच्याकडे धोत्रा म्हणते, तुमच्या भाषेत काय म्हणते माहीत नाही, साईडला तुम्हाला फोटो दिसत असेलच. तर ते झाड कसं, धोत्र्याचं झाड कसं ओळखायचं ते तुम्ही इकडे वर पाहू शकता. तर ते धोत्र्याचे पानं, रुईचे पानं, रुईचं झाड असते. आता जे आपण महादेवाच्या पूजेसाठी वापरतो त्याला फळ येते, ते पान तोडल्यानंतर त्याच्यातून दुधासारखा पदार्थ निघते. चित्र पण मी तुम्हाला दाखवत आहो. ते आमच्याकडे त्याला रुईचं झाड म्हणते, आता तुमच्याकडे काय म्हणते माहीत नाही. तर ते रुईचे पानं, धोत्र्याचे पानं, कडुनिंबाचे पानं आणि अशाच प्रकारचे जे जनावरं खात नाही असल्या प्रकारचे जे विषारी पानं असते ते पानं आणायचे, त्याला चांगलं कुटायचं, म्हणजे चांगलं कापून घ्यायचं, बारीक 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 कुटून घेऊ शकता किंवा कापून घेऊ शकता. आणि त्या त्यामध्ये मग थोडंसं एक ते दीड लिटर किंवा दोन लिटर जेवढं तुम्हाला शक्य होते तेवढं त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं. गोमूत्र टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि आठ ते दहा दिवसासाठी हे सडण्यासाठी ठेवून द्यायचं. आता आठ ते दहा दिवसानंतर याचं झाकण उघडायचं नाही. जसं तुम्ही हे याचं झाकण उघडणार आठ ते दहा दिवसानंतर तर याच्यातून भयंकरसा तीव्र वास सुटते. त्या वासामुळेच जे आपले कीटक आहेत, कोणते माशा असतील, ते आपल्या झाडा झाडांवर येत नाही. तर हे उत्तम प्रकारचं एक नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक कीटनाशक आहे. आता तिसरं आपण त्याला संजीवनी बुटी म्हणू, झाडांसाठी संजीवनी असं असं आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, तसंच जसं मी तर इथे दह्याचं प्रमाण घेतलं आहे तर ते आहे ताकंडी. तर ताकंडीची फवारणी पण तुम्ही करू शकता. आता त्यासाठी काय करायचं, अर्धा लिटर दही किंवा ताक घेऊन त्याला चांगलं फेटून टाकायचं, त्यात हलकंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, आणि त्याचा रेशो आहे अर्धा लिटर ताक किंवा दह्यांसाठी पाच अंडी फोडून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि असं कालवून असे अशी काडी घ्यायची, असं कालवून सोडून द्यायचं आणि कमीत कमी चार दिवस त्याला कुजू द्यायचं. चार दिवस कुजल्यानंतर त्याला एक अशी भयंकर उग्र वास सुटतो. त्या वासामुळंच कमीत कमी ते दोन ते तीन दिवस ते तुम्ही झाडाच्या जवळपास जाल किंवा त्या झा झाडाच्या आसपास असाल तर तिथपर्यंत त्याची दुर्गंधी किंवा त्याचा वास सुटतो आणि त्या वासामुळेच कीटकनाशक त्याच्या आसपास फिरकत नाही आणि त्याच्यातून आपल्या रोपांसाठी चांगलं न्यूट्रिशन आणि चांगली एक असं पौष्टिक टॉनिक ते बनते. तर ह्या तीन पद्धती आहेत. आता हे फवाराचं कसं, फवाराचं कसं तर याचं काही हे ऑर्गेनिक असल्यामुळं याचं काही प्रमाण तसं नाहीच आहे माझ्या तरी मते. तुम्हाला पाहिजे तर तसं तुम्ही, जसं माझ्याकडे एक लिटरचा पंप आहे, याच्यामध्ये तुम्ही एखादी कप किंवा दोन कप तीन कप असं हे मिश्रण कोणतंही द्रावण घेऊ शकता. थोडं जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. तर आता मी फवारून घेतो. आता मी हे याच्या आता मागे मी हे फवारलं होतं. आता मागे मी फ आता तुम्ही म्हणाल की याचा इफेक्ट खरंच होतो का, रासायनिकचं पेक्षा याचा इफेक्ट होऊ शकतो का, तर निश्चितपणे रासायनिक इतकं त्याचं इफेक्ट नाही होत, कारण रासायनिक रासायनिकच झालं आणि ते एक दोनदा फवारलं की मग त्या त्याला दर पुन्हा फवारण्याची गरज नाही. पण याचं कसं आहे, हे तुम्ही किमान आठवड्यातून एकदा ते दोनदा, कमीत कमी आठवड्यातून एकदा हे फवारलंच पाहिजे. दोनदा फवारलं तर अतिच एकदम चांगलं आहे. पण याचा जर तुम्ही वारंवार वापर केले तर निश्चितचपणे हे प्रभावी ठरू शकतं. तर हे मी इथे काढून घेतलं. आता याचं फवारणीचं कसं, तर पहा तुम्हाला दाखवतो. ते याच्यात काढून घेतलं हो, सॉरी, याच्या पहिलं आपल्याला घ्यावं लागेल गाडून. आई इकडे येवा, पकड बरं असं कापड. आता गाड्याचं म्हणजे कसं याच्यासाठी की आपण हा जो याचा नोझल आहे आपल्या पंपाचा नोझल, यामध्ये कचरा अडकू नये म्हणून आपण याला गाळून घेऊ. तर अशा पद्धतीनं गाळून घेऊ. बस, हे गाळून घेतलं की याच्यामध्ये ऑलमोस्ट मी किती पाणी आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं.
टाक्यातले पाणी घेते
मला दोन लिटर पुरेसं आहे, तर मी दोन लिटर पाणी टाकून घेतो. बस झालं, थोडंसं आणखी टाकूनच घेतो.
आणि ठेवू का?
नको, हे झाकण उघड. तर कॅमेरा पकडण्यासाठी कोणी नसल्यामुळं आईची मदत घ्यावी लागत आहे. ठेव. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे फवारणी करतानाचा जो वेळ आहे ते सकाळी अकराच्या अगोदर तुम्ही फवारणीचं काम निपटवून घ्यायचं आहे आणि सायंकाळी पाचच्या नंतर हे काम झालंच पाहिजे. पाचच्या अगोदर नाही आणि अकराच्या नंतर नाही, तर हे काम झालंच पाहिजे. आणि विशेष काळजी घ्यायची म्हणजे फवारणी करताना तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असला पाहिजे किंवा मग पाण्याची जर तुमच्याकडे सोय असेल तर त्वरित तुम्ही मग सिंचन करून घ्या. तर मी याला पंप करून घेतो. चला आता फवारणी करू. तर हे आहे माझ्या काकडीचं वेल, त्यावर मी हे फवारून घेतो. आणि फवारताना चांगलं दाट, जेवढं दाट होईल तेवढं दाट फवारा, पातळ पातळ फवारून काही उपयोग नाही, काही मतलबच उरणार नाही.
तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, उपयुक्त वाटल्यास समोर शेअर करा आणि याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.